गुड मॉर्निंग, सुप्रभात. चला तर आज आपल्याला सुप्रसिद्ध बहिणाबाई चौधरी यांची कविता बघायची आहे. काढले का सगळ्यांनी पुस्तकं? मन वडाळ वडाळ उभ्या पिकातल ढोर, किती हाकल हाकल फिरी येत पिकावर. म्हणजेच आजची आपली कविता कशावर आहे? अगदी बरोबर, मनावर आहे. आपलं मन आहे हे सैरभैर होता कामा नये. आपल्या मनाला आपल्याला ताब्यात ठेवायचं असतं. पाचही इंद्रियांमध्ये मनाला सर्वश्रेष्ठ मानलं गेलेलं आहे, कारण की मन जर आपल्या ताब्यात असलं तर आपल्याला जग जिंकता येतं. म्हणजेच बघा ना, काय उदाहरण दिलं आहे, उभ्या पिकातलं ढोरं. म्हणजे ज्याप्रमाणे पिकामध्ये जर ढोर घुसून गेलं तर सर्व शेती जी आहे तर ती उद्ध्वस्त होत असते. त्याचप्रमाणे जर आपलं मन ताब्यात नसेल तर आपलं आयुष्य हे उद्ध्वस्त होत असतं. म्हणूनच मुलांनो, आपल्या मनाला ताब्यात ठेवायचं आहे.